Hello, welcome to Cultural Spice. Christmas आता एक आठवड्यावर आलेला आहे, तर आज आपण बघणार आहोत Christmas special gingerbread cookies कशा बनवायच्या ते. तर चला वेळ न घालवता बघूया आपण जिंजरब्रेड कुकीजसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते. तर आपल्याला जिंजरब्रेड कुकीज बनवण्यासाठी लागणार आहे मैदा, butter, egg, cinnamon powder, ginger powder, clove powder, nutmeg powder, sugar, vanilla, baking soda and a cookie cutter. And आपल्याला icing बनवण्यासाठी लागणार आहे powder sugar, honey and milk. आणि आपल्याला ब्लॅक जॅक मोलासेस बनवण्यासाठी लागणार आहे jaggery अँड शुगर. सगळ्यात पहिले आपण ब्लॅक जॅक बनवून घेऊया. त्यासाठी गॅस ऑन करून मी पॅन ठेवला आहे. तर पॅनमध्ये आपण टाकणार आहोत वन फोर्थ कप शुगर. आता ही शुगर मध्यम आचेवर वितळू द्यायची आहे, याला स्टर करायचं नाही. तर एक पाच दहा मिनिटात ही शुगर वितळायला लागेल. आता तुम्ही बघू शकता ही शुगर वितळ वितळली आहे आणि ही ब्राऊन होत चालली आहे. मी याला अजिबात स्टर केलेलं नाही आहे. तर हलका असा ब्राऊन रंग आला की आपण ह्यात टाकणार आहोत jaggery आणि हे jaggery यामध्ये वितळू द्यायची आहे. हे असं मस्त कॅरमलाइज होऊन द्यायचं आहे. एक पाच ते दहा मिनटं पूर्ण jaggery वितळून ह्याला काळा रंग येईपर्यंत हे आपल्याला स्टिर करायचं आहे. तुम्ही बघू शकता गूळ हळूहळू वितळला आहे. हे मिक्सचर ह्याप्रमाणे कंटिन्युअसली स्टिर करायचं आहे, अन्यथा ते खाली लागून करपेल. सो बघा गूळ पूर्णपणे वितळला आहे. आता हे मिश्रण ब्लॅक कलर होईपर्यंत आपल्याला स्टिर करायचं आहे. आपल्याला ह्याचा ब्लॅक कलर हवा आहे. तुम्ही बघू शकता ह्याचा रंग कसा डार्क होत चाललेला आहे. अजून एक पाच मिनिटं आपल्याला हे स्टिर करायचं आहे, जेणेकरून आपल्याला ब्लॅक कलरचं मिश्रण भेटेल. हे एकदम डार्क कलर आलेला आहे ह्याला, तुम्ही बघू शकता. हे बघा, ह्याला कसा ब्लॅक कलर आलेला आहे. तो ह्या स्टेजला आता गॅस बंद करणार आहोत. गॅस बंद करून हे मिश्रण थंड होऊ द्यावं. थंड झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण थ-, पाणी टाकणार आहोत. पण तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही जर गरम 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 ह्या मिश्रणामध्ये पाणी टाकलं तर ते उतू येईल आणि हाताला भाजण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. तर हे करताना खूप केअरफुली करायचं आहे तुम्हाला. हे बघा, मी गॅस आता बंद केलेला आहे आणि हे मिक्सचर आता थंड होऊ द्यायचं आहे. तुम्हाला हे खूप केअरफुली करायला लागणार आहे, कारण चुकून जरी चटका लागला तर खूप जास्त तुम्हाला भाजू शकतो. सो हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे, मग आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. आपलं हे मिक्सचर पूर्णपणे थंड झालेलं आहे. बघू शकता, हे एकदम असं घट्ट कडक झालेलं आहे. तर आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकूया, थंड पाणी. मग थंड पाणी टाकणार आहोत. गॅस ऑन करूया आणि मंद आचेवर ह्याला बॉईल होऊ दे. तर तुम्ही बघू शकता, हे मिश्रण अशा प्रकारे बॉईल होऊ लागलं आहे आणि हे मेल्ट होत आहे पाण्यामध्ये. स्लोली स्लोली हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण चासणी कशी बनवतो तसंच आपल्याला त्या कन्सिस्टन्सीमध्ये ह्याला आणायचं आहे. एक दहा ते पंधरा मिनटं मंद आचेवर बॉईल करून द्यायचं आहे, जोपर्यंत की हे चासणीच्या कन्सिस्टन्सीमध्ये येत नाही. एक पाच मिनटं ह्याला झालेली आहे, पण तुम्ही बघू शकता की अजून आपल्याला चासणीवाली कन्सिस्टन्सी आलेली नाही आहे. अजून हे खूप लिक्विड आहे. मला अजून कमीत कमी पाच मिनिट्स लागतील चासणी कन्सिस्टन्सीमध्ये यायला. हे आपल्या पॅनला पण व्यवस्थित असं कोट करतंय. हे दाटसर झालं आहे. ह्याला थिक चासणीची कन्सिस्टन्सी आलेली आहे. हे बघा, बघू शकता. पहिले हे स्पूनला कोट करत नव्हतं, आता हे व्यवस्थित स्पूनला कोट करतंय. तर ह्या कन्सिस्टन्सीला गॅस बंद करायचा आहे.
आणि ह्याला थंड होऊ द्यायचं आहे. थोडंसं थंड झालं की आपण ह्याला एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. चला तर मग आपण हे मिश्रण ह्या बाउलमध्ये काढून घेऊया. तर बघा, हे जसं जसं थंड होईल तसं तसं एकदम दाटसर घट्ट येणार आहे. ह्या मिश्रणाला तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. जवळजवळ एक महिनाभर तुम्ही हे मिश्रण स्टोअर करू शकता. हे मोलासेस जे आहे ते प्लम केकमध्ये, ट्रॅडिशनल प्लम केकमध्येही वापरतात आणि जिंजरब्रेड कुकीजमध्येही वापरतात. सो आपल्याला हे मोलासेस प्लम केकसाठी पण लागणार आहे आणि हे हे आपण जिंजरब्रेड कुकीजमध्ये पण यूज करणार आहोत. तर ह्याचं थोडा थोडा बिटर असं टेस्ट असते. ह्या बिटर टेस्टमध्ये मुळेच त्या प्लम केक आणि जिंजरब्रेड कुकीजला ते ट्रॅडिशनल टेस्ट येते त्याची, तो वेगळाच पंच येतो त्यामुळे त्याला. तर हे ह्या दो दोन्ही रेसिपीजसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. सो बनवायलाही सोपं आहे. तुम्ही एकदा बनवून हे स्टोअरही करू शकता आणि दोन्ही रेसिपीजसाठी वापरू शकता. हे बघू शकता तुम्ही, जसं हे थंड होईल तसं तसं एकदम दाटसं चिवट घट्ट असं हे मिश्रण बनणार आहे. सगळ्यात पहिले आपण ड्राय ingredients चाळून घेणार आहोत. तर हा तीन कप मैदा आहे. ह्यामध्ये आपण आता हे सगळे मसाले टाकणार आहोत. Cinnamon powder one teaspoon. आता जिंजरब्रेड कुकी म्हटलं जिंजर पावडर तर आलीच जास्त, तर आपण जिंजर पावडर टाकणार आहोत two teaspoon, one and two. Clove powder one fourth teaspoon, then nutmeg powder one fourth teaspoon, baking soda one teaspoon and salt one teaspoon. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, चाळून घ्यायचं आहे. आपण एक खोलगट भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये थ्री फोर्थ कप butter टाकणार आहोत. ह्यामध्ये टाकायची आहे sugar, three fourth cup sugar add केली. आता आपण याला व्यवस्थित वन मिनिट ब्लेंड करून घ्यायचं आहे.
ओके, हे जे बनवलेलं मोलासेस आहे जे आता थंड झालं, तुम्ही बघू शकता की थिक झालं आहे. हेही आपल्याला थ्री फोर्थ कप घ्यायचं आहे. तर आपण हे थ्री फोर्थ कप मोलासेस जे आहे ते यात ॲड करूया. मी यामध्ये एक एग टाकते. एक एग ॲड करायचं आहे आपल्याला. Beat it well. आता यामध्ये मी ॲड करत आहे थोडंसं वन टीस्पून इतकं Vanilla essence. आता आपण हे ड्राय ingredients यामध्ये टाकू. ड्राय ingredients टाकते. तर हे सगळं आपण एकदा व्यवस्थित अजून पाच मिनिटं ब्लेंड करून घेऊया, जेणेकरून हे पूर्णतः मिक्सर एकजीव होईल. तुम्ही बघू शकता याप्रमाणे हा डो तयार झाला आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित ह्याचं नीड करून घ्यायचं आहे आणि ह्याचे बॉल्स बनवायचे आहेत आपल्याला. असे आपल्याला ह्याचे बॉल्स तयार करून घ्यायचे. असे आपण ही बॉल तयार करण्याची प्रोसेस आणि नंतर कुकी कट करण्याची प्रोसेस ही आपल्याला थोडी फास्ट करायची आहे, कारण ह्याला तेल सुटतं आणि हे मॉइश्चरनी असं ओलसर पीठ व्हायला लागतं. सो बॉल बनवण्यापासून रोल करण्यापर्यंत आपल्याला ही प्रोसेस थोडी फास्ट करायची आहे. बघू शकता हे तीन बॉल्स तयार झालेले आहेत. आता आपण थोडं इथे फ्लोर टाकून घेऊया आणि हे रोल करून घ्यायचं आहे. आणि हा डो पण छानपैकी रोल करून घ्यायचा आहे.
वन सेंटीमीटर इतकं थिक रोल करायचं आहे आपल्याला. ह्याला थोडे ड्राय आहे, याला क्रॅक्स येतात, so it is normal, not to worry. बस ती प्रेस करून रोल करून घेतलंय. आपण याच्या cookies कट करून घ्यायच्या आहेत. अशा cookies कट होऊन निघतात. cookies मी ह्या बेकिंग पेपरवर काढून घेते. हे परत रोल करून आपण ह्याचा परत cookies कट करायचे आहेत. आपल्या ह्या cookies आता कट करून तयार आहेत. आपण एअर फ्रायरमध्ये बेक करायला ठेवून देऊया. ते मी एक बेकिंग पेपर प्लेस करते अशा प्रकारे. आता ह्यामध्ये cookies ठेवून देऊया अशा प्रकारे आणि एअर फ्रायरमध्ये ठेवतीये. आणि हा एअर फ्रायर वन सिक्स्टी डिग्रीला सेट करते. हे बघा, वन सिक्स्टी डिग्री सेट केलं फॉर नाईन मिनिट्स. ओके, आपला एअर फ्रायर आता सेट झाला आहे one sixty degree for nine minutes. So ह्याच्यात आपण टाकणार आहोत टू टीस्पून Honey. ह्याने आपल्या icing अशी एक ग्लेज येते, चमक येते, म्हणून Honey टाकायचं. त्यानंतर वन टेबलस्पून मिल्क टाकतेय मी. सो हे वन टेबलस्पून इतकं मिल्क. तर हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि थोडासा Vanilla essence फ्लेवरसाठी. हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. हे झालं आपलं icing ready, simple and easy. दोन मिनटामध्ये आपलं icing तयार आहे. इथे आपल्या cookies आता रेडी झाल्या आहेत, टेन मिनिट्स झाले आहेत आणि हे आपण रिमूव्ह करून बघू शकतो. वाव, ह्या किती मस्त इव्हनली बेक झाल्या आहेत. एकदम क्यूट अशा cookies दिसत आहेत आपल्या ह्या. आपण एका प्लेटमध्ये यांना काढून घेऊया आता.
हे icing डेकोरेशनसाठी हे प्लास्टिक बॅगमध्ये भरून घेते. माझ्याकडे पायपिंग बॅग नाही आहे, सो मी एका पॉलिथिन बॅगमध्ये हे भरून घेतलं आहे आणि एक थिन कट करून घेते मी. Okay, so let's see how it works. Very nice. किंवा तुम्ही असं पूर्ण त्याला बॉर्डर पण करू शकता. तुम्हाला आवडेल त्या प्रकारे तुम्ही याला decorate करू शकता. तर जिंजर cookies ह्या प्रकारे आपण आपल्या cookies decorate करून घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकता ह्या आपल्या cookies किती मस्त क्रिस्पी झालेल्या आहेत. So crispy, so well baked. So अशा प्रकारे तुम्ही या क्रिसमसला जिंजरब्रेड cookies बनवा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा.